इतका सुंदर वाटला विचार, इतक्या तरुणपणात ते म्हणले आध्यात्मिकता लोप पावले आणि आमचा एक हा प्रामाणिक प्रयास आहे की आध्यात्मिकतेची पुन्हा जागृती व्हावी. किती सुंदर आहे असा जर प्रत्येकाने विचार केला. आध्यात्मिकता हा धार्मिकता नाही. धार्मिकता म्हटलं की अनेक फाटे फुटतात. आध्यात्मिकता ही प्रत्येकात आहे, कारण प्रत्येकात आत्मा आहे. आणि म्हणून ही अष्टशक्ती स्वरूपा म्हणजेच आपल्यामध्ये असलेल्या या शक्ती ज्यांचा जागर व्हायला पाहिजे. नवरात्रामध्ये अनेक भक्त अतिशय भक्तिभावाने उपवास करतात, पण काळ बदलला. भले तो उपवास करा, धान्य खाऊन किंवा आणखीन काही निर्जळी पण काही करतात, पण मला असं वाटतं आत्ता काळाची गरज आहे मोबाईलचा उपवास करायचा, व्यर्थ बोलायचा उपवास करायचा, निगेटिव्हिटीचा उपवास करायचा. बघा कसं वाटतं, कारण हे प्रॅक्टिकल आहे. तो उपवास करा, छान आहे. पूर्वीच्या काळी उपवास हे एक पॉझिटिव्ह घेतलं जायचं की त्यामुळे शरीर संपदा चांगली राहते, आरोग्य छान राहतं. आपल्या पूर्वजांनी या सगळ्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप विचारपूर्वक केलं आहे की उपवासामुळे शरीर पण चांगलं राहतं, थोडंसं रिकाम्या पोटी जरा देवाची भक्ती जास्त चांगली होते, भरल्या पोटी एवढी होत नाही. आणि सगळंच एकूण एक त्यांनी हा जो अध्यात्म आणि प्रवृत्ती मार्गाचा मेळ घातला तो यासाठी की आपल्याला याच्यातनं फायदा व्हावा. मी आपल्या सर्व बंधू भगिनींना एवढं नक्की म्हणेन की काही समजुती गैरसमजुती थोड्याशा बाजूला ठेवून आपल्या घराला मंदिर बनवण्यासाठी, आपल्या मुलांना अतिशय सुंदर संस्कार देण्यासाठी, त्यांचं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी खरोखर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात जो राजयोग शिकवला जातो, जो योगांचा राजा आहे, जो आपल्या मनावर राज्य करायला शिकवतो. किती वेळा आपण म्हणतो ना की खरंच माझ्या खूप मनात होतं पण नाही जमलं, किंवा कळतंय हो सगळं, पुढचं माहिती आहे ना, पण वळत नाही. खरंय, मनाला खूप साऱ्या गोष्टी कळतात पण मनाला आपल्याला हवं तसं वळवता येत नाही. मनाचा कंट्रोल कधी कधी सुटतो, ज्याचा आज आजच्या मेडिकल सायन्समध्ये हे सांगितलेलं आहे की क्रोध केलात तर तुमचंच तुम्हालाच तोटा आहे, बरोबर? कारण आज खूप लवकर टेन्शनमध्ये येतात, स्ट्रेसमध्ये येतात, डिप्रेशनमध्ये जातात. कशासाठी? आपल्याला ज्या काही सुविधा मिळाल्या आहेत त्याचा उपयोग जरूर करूया, पण त्याचा दुरुपयोग न करता यूज करूया, मिसयूज नको करायला. आणि ते करत करत आपण या राजयोगाच्याद्वारे एकदा फक्त एक पंचेचाळीस मिनटं ते एक तास काढायचा आहे. आपल्या इथे जवळच आहे, आपल्या सगळ्यांना ॲड्रेस पण देणार आहोत आम्ही. एकदा फक्त एक ट्राय म्हणून आपण नाही का कितीतरी ठिकाणी बघूया ट्राय करून म्हणून सुद्धा जातो. असं नाही की आपण नंतर सगळं फॉलो करतो आणि आपल्याला कोणी तसं कंपल्शन पण करणार नाही आहे. तर मी असं नक्की म्हणेन की ही भूमी, भारतभूमी, एक समय असा होता की देवभूमी होती. इथेच देवत्व असलेली माणसं, ज्यांना आपण माणसं न म्हणता आपण त्यांना देवी देवता म्हणतो, अशी होती. इथेच स्वर्ग होता. आणि आज हळूहळू हळूहळू पुन्हा आपली कर्म चुकीची व्हायला लागली, आपल्यामध्ये अनेक साऱ्या निगेटिव्हिटी, विकार आले, कळतंय पण वळत नाही अशी स्थिती आली. आणि म्हणून आज आपल्याच मनुष्याने आपल्या कर्माने या नंदनवनाचं काय केलंय आपल्याला माहिती आहे, कारण आज काही तो अपशब्द बोलायची गरज नाही आहे.